नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जो एल डी सीसाठी आपण जो आर टी आय टाकलेला आहे है ना, किंवा रिझल्ट कधी येईल त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. ही शॉर्टकटमध्ये माहिती असेल मित्रांनो, तर याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात की कधी म्हणजे मी त्या आर टी आयमध्ये काय काय टाकलं आहे ना, जो एल डी सीचा आर टी आय असेल त्या दोन हजार पंचवीस त्याच्यासाठी मी काय काय टाकले आणि when result will come आहे ना, आणि रिझल्ट कधी येईल, ही छोटीशी अपडेट याच्यामध्ये दिसेल आपल्याला. त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा जेणेकरून जो आर टी आय आता जो रिप्लाय येईल आपल्याला आर टी आयचा त्याची तुम्हाला मी अपडेट देणार आहे. ज्यावेळेस आर टी आयचा रिप्लाय येईल, ज्या आर टी आयमध्ये मी काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. त्यामुळे तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला काय पाहिजे है ना, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट नक्की करा. त्या कमेंटवर पण आपण एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत है ना, त्या कमेंटवर पण आपण एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे कमेंट नक्कीच तुम्ही करा. आणि लाईक तर नक्की तुम्हाला करायचं आहे है ना, एक लाईक तर बनतोच मित्रांनो तुमच्यासाठी. मी एवढा स्टडी करून किंवा थोडीशी माहिती वगैरे घेऊन आर टी आय वगैरे फाईल केलेला आहे है ना. तर त्या I T आरमध्ये काय काय मी टाकलेलं आहे ते आपण जाणून घेऊयात. बघा आर I T आरमध्ये बघा, जे याच्यामध्ये बघा MAHATRANSCO LDC दोन हजार पंचवीससाठी जे आर टी आयमध्ये काय काय दिलं आहे बघा. पहिला मुद्दा काय दिला आहे मी, तर बघा एल डी सी दोन हजार पंचवीस परीक्षा निकालाबद्दल माहिती पाहिजे मला, असं मी त्यांना सांगितलं आहे. तर त्या निकालामध्ये काय माहिती पाहिजे, तर बघा कृपया कळवावे की लोअर डिव्हिजन क्लर्क जी एल डी सी परीक्षा आहे दोन हजार पंचवीस या भरतीचा निकाल अंदाजे कधी जाहीर करण्यात येईल. आता एक लक्षात घ्या, ही रिप्लाय येण्यासाठी तीस दिवस लागतात, मॅन्डेटरी असते, तीस दिवसाच्या आतमध्ये त्यांना रिप्लाय करावा लागतो आहे ना. तर आज तारीख आहे सत्तावीस, तर तुम्ही म्हणाल सर मग डायरेक्ट पुढच्या सत्तावीसवर जात आहे ना, पण मी जसं की आपण सांगितलं की सेकंड वीकमध्ये आहे ना, पुढच्या महिन्याच्या सेकंड वीकमध्ये रिझल्ट लागेल. जर नाहीच लागला तर तरचा प्रश्न आहे ना, तर आपल्याकडे एक ऑप्शन राहतो मित्रांनो की I T आरचा जर रिप्लाय येईल ना, जर समजा नाही लागला बायचान्स जर पुढे गेला है ना, तर आपल्याला काय राहील, I T आरचा एक प्लस पॉईंट राहील की I T आरद्वारे पण कळेल, समजा दहा बारा दिवस पुढे गेला किंवा थोडा पुढे जर गेला, पण शक्यतो नाही जाणार असं मला वाटते, पण गेलाच तर आपल्याकडे एक प्लस पॉईंट असावा, त्याच्यासाठी हा I T R आहे. तर याच्यामध्ये बघा कृपया कळवावे की lower division clerk L D C दोन हजार पंचवीस या भरतीचा निकाल अंदाजे कधी जाहीर होईल. जर पुढे गेला तर आपल्याला याचं उत्तर मिळेल. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की एकूण अर्जाची संख्या किती आली ते आम्हाला पाहिजे, बरोबर. आता एका I T आरमध्ये मला वाटतं समजलं होतं की छत्तीस के है ना, छत्तीस हजार आली होती एल डी सीसाठी, पण तरी पण ठीक आहे, आपण बघूया ते I T आरमध्ये पण ते किती आकडा देतात आहे ना.
तर बघूया टोटल किती ॲप्लिकेशन भरले होते, म्हणजे किती अर्ज आले होते आणि या भरतीसाठी एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले होते, नाही ना. एकूण अर्जाची एकूण अर्जाची संख्या पण आपल्याला पाहिजे ॲप्लिकेशन, आणि या भरतीसाठी एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले होते, म्हणजे कसे अर्ज केले होते बघा पुढं. हे अर्ज Category wise आपल्याला पाहिजे आहे ना, म्हणजे ओपनला किती मुलांनी अर्ज केले होते, ओ बी सीला किती, एस सीला किती, एस टीला किती, ई डब्ल्यू एसला किती, N T C, S E B C आणि इत्यादी जे ऑदर बॅक ऑदर जे असेल त्याच्यासाठी पण है ना किती आले होते ते पण आपल्याला I T आरमध्ये पाहिजे. तिसरी गोष्ट आहे बघा, परीक्षेला प्रत्यक्ष हजर झालेल्या उमेदवारांची संख्या. आता मला सांगा, इथं आपण म्हणतोय समजा छत्तीस हजार छत्तीस हजार मुलांनी अप्लाय केलं होतं है ना टोटल, पण ॲक्च्युअल तेवढ्याने दिलेली नसते ना एक्झाम, तर आपल्याला ती पण माहिती पाहिजे की परीक्षेला प्रत्यक्ष हजर झालेल्या उमेदवारांची संख्या आम्हाला पाहिजे किती आहे ते, बरोबर. आणि परीक्षा देण्यासाठी प्रत्यक्ष किती उमेदवार उपस्थित झाले, बघा परीक्षेला प्रत्यक्ष हजर किती झाले आणि परीक्षा देण्यासाठी प्रत्यक्ष किती उमेदवार उपस्थित होते, म्हणजे दोन्ही पॉईंट तो म्हणजे ती संख्या पाहिजे आहे ना, परीक्षेला प्रत्यक्ष हजर ती संख्या आपल्याला पाहिजे आणि परीक्षा देण्यासाठी प्रत्यक्ष किती उमेदवार आले ती एक आपल्याला संख्या पाहिजे. असे दोन आपल्याला गोष्टी म्हणजे या तीन गोष्टी आपल्याला पाहिजेत. कोणती कोणती? पहिली गोष्ट आहे तर अंदाजे रिझल्ट कधी आहे ना, ती पहिली गोष्ट. एकूण अर्जाची संख्या आपल्याला पाहिजे. एकूण अर्जाची संख्या कशी पाहिजे तर Category wise पाहिजे, म्हणजे ओपन, ओ बी सी वगैरे Category wise एकूण अर्जाची संख्या आपल्याला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आपल्याला परीक्षेला प्रत्यक्ष हजर झालेल्या उमेदवारांची संख्या पाहिजे आणि परीक्षा देण्यासाठी आहे ना प्रत्यक्ष हजर किती आणि परीक्षा देण्यासाठी प्रत्यक्ष किती उमेदवार उपस्थित झाले होते. म्हणजे हे दोन्ही पॉईंट एकच आहेत मित्रांनो, हे दोन्ही पॉईंट काय आहेत, एकच आहेत, पण थोडंसं मी चांगल्या पद्धतीने दिसावं त्यासाठी मी एक्स्ट्रा एक लाईन त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर बघा असा हा आपला I T R होता. तर हे I T R तुम्हाला काय वाटतं की अजून मी काय यात ॲड केलं पाहिजे होतं का? जर तुम्हाला वाटत असेल की सर तुम्ही याच्यात अजून काही गोष्टी ॲड केल्या पाहिजे होत्या तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण ते ॲड करण्याचा प्रयत्न करूयात. आणि याचा जो Reply आहे तो तीस दिवसाच्या आतमध्ये येईल आपल्याला, तीस दिवसाच्या आतमध्ये याचा Reply येऊन जाईल. तत्पूर्वी तुम्ही आपलं जे चॅनल आहे त्याला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच्यामध्ये ज्या ऑदर आता एक्झाम आहेत, ऑदर एक्झाम आहे ना, ऑदर एक्झाम आहे त्याला तुम्ही टार्गेट करा, ऑदर एक्झाम टार्गेट करा. हा रिझल्ट तर येईल तुमच्यासाठी, आपण पण प्रयत्न करतो आहे ना, तर हा रिझल्ट तर येईल, पण ऑदर एक्झाम जे आहे ते टार्गेट करा. तुम्ही क्वांट क्वांट असेल किंवा रिजनिंग असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करा, किंवा त्याला कशाला इंग्लिश असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करा आहे ना. कारण जास्तीच याच्यामध्ये जर गुरफटून गेला ना, कधी रिझल्ट येईल कधी, समजा एखाद्या वेळेस रिझल्ट तुमचा निगेटिव्ह आला आहे ना, समजा पॉझिटिव्हच येईल, पण आता हे एक्झाम आहे मित्रांनो, कारण मी पण बऱ्याच एक्झाम फेल झालो आहे ना, त्यामुळं जर निगेटिव्ह आलाच तर काय करू शकतो ना आपण, तर एखादी पुढची एक्झाम आपल्या हातात असली पाहिजे. त्यामुळे थोडंसं तुम्ही त्याच्यावरती भर द्या.
कारण मी बरेच बघतो की जर अशा काही अपडेट असेल तर जास्त मुलांचे व्ह्यूज येतात आणि जर स्टडी रिलेटेड जर आपण व्हिडिओ टाकले तर त्याच्यावरती व्ह्यूज नसतात. मग मला सांगा, जर तुम्ही स्टडीज करणार नाही, जर तुम्ही अभ्यासच करणार नाही तर रिझल्टचे कसे तुम्ही एक्सपेक्टेशन ठेवू शकता की माझा रिझल्ट चांगला येईल. त्यामुळे तुम्ही अभ्यासावरती पण भर द्या. मी म्हणत नाही ते बाकीचे व्हिडिओ पण बघितले पाहिजे, पण अभ्यासावरती पण तुम्ही भर दिला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे बघूयात, असेच आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घे घेऊन येत राहू. तत्पूर्वी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर बनतोच मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.